मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यामध्ये चक्क एक माकड दोन वाघांवर भारी पडले. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन वाघ एकत्र बसलेले दिसत आहेत. मग एक माकड वरून उडी मारतं, तो वाघाच्या चेहऱ्यावर मारतं आणि मग पळून जातं. हे पाहून वाघ सावध होतो. तो लगेच रिॲक्शन देतो, माकडाला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण तोपर्यंत माकड पळून जातं. काही वेळाने तेच माकड पुन्हा येतं आणि वाघाची शेपटी ओढू लागतं. एवढंच नाही तर माकड वाघाचे कान धरतं आणि ओढतं. त्यामुळे वाघाला राग येतो. वाघ त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण माकड पुन्हा पळून जातं. शेवटी दोन्ही वाघ त्या माकडाला वैतागून त्या ठिकाणावरून निघून जातात. हा व्हिडिओ आतापर्यंत जवळपास पन्नास लाख लोकांनी पाहिला आहे. चक्क एक माकड दोन वाघांवर भारी पडलंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.